Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापुरात निवृत्त शिक्षिकेची 1 कोटींची फसवणूक, माजी बँक अधिकारी अटकेत, आरोपी दिनांक 20 पर्यंत पोलीस कोठडी. विश्वासाचा गैरफायदा, जादा व्याजाच्या आमिषाने वृद्ध शिक्षिकेला कोटीचा गंडा. नवापूर शहरात एका 79 वर्षीय निवृत्त शिक्षिकेला बँक ठेवींवर जादा व्याज मिळवून देण्याचे आमिष दाखवून तब्बल 1,39,15,000 रुपयांची आर्थिक फसवणूक करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी भारतीय स्टेट बँकेचे सेवानिवृत्त अधिकारी मधुकर नारायण पाटील यांना नवापूर पोलिसांनी अटक केली. त्यांच्या पत्नी सुनंदा पाटील व पुतणे सुरेश रमेश पाटील हे अद्याप फरार आहेत. दरम्यान आरोपीला न्यायालयाने दिनांक 20 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. नवापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी श्रीमती मंजुळाबेन दिनेशचंद्र राणा, वय 79, राहणार मंगलदास पार्क, नवापूर या निवृत्त शिक्षिका असून त्यांचे पती कैलासवासी दिनेशचंद्र राणा यांच्यासोबत भारतीय स्टेट बँकेच्या मुख्य शाखेत संयुक्त खाते होते. या खात्यात निवृत्ती वेतनासह वडिलोपार्जित जमीन विक्रीतून मिळालेली मोठी रक्कम जमा होती. याच बँकेत अधिकारी म्हणून कार्यरत असलेले व सध्या निवृत्त झालेले मधुकर पाटील यांनी फिर्यादीचा विश्वास संपादन केला. बचत खात्यापेक्षा म्युच्युअल फंडात 10 पट जास्त व्याज मिळेल, मी स्वतः एजंट म्हणून काम करतो असे सांगून त्यांनी वृद्ध दाम्पत्याला भुलवले. तसेच उपचारासाठी पैशांची गरज असल्याचे सांगत भावनिक दबाव टाकून कोऱ्या चेकबुकवर त्यांच्या सह्या घेतल्या. फिर्यादी व त्यांचे पती वृद्ध असून त्यांना अपत्य नसल्याचा गैरफायदा घेत संशयित आरोपीने कोऱ्या चेकवर मोठ्या रकमा भरून स्वतःच्या पत्नीच्या तसेच पुतणे सुरेश पाटील यांच्या खात्यावर वेळोवेळी पैसे वळवले. विशेष म्हणजे 7 फेब्रुवारी 2024 रोजी फिर्यादीच्या पतीचे निधन झाले. आरोपीने सन 2025 पर्यंत खात्यातून पैसे काढणे सुरूच ठेवले होते. नंतर फिर्यादीने आपल्या बँक खात्याचे सविस्तर विवरण तपासले असता त्यांच्या संमतीशिवाय 1,39,15,000 रुपये गायब झाल्याचे उघड झाले. त्यानंतर त्यांनी नंदुरबारचे पोलीस अधीक्षक यांच्याकडे तक्रार दाखल केली. प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षकांच्या आदेशानुसार नवापूर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आलाय. या प्रकरणी संशयित आरोपी मधुकर नारायण पाटील, सुनंदा मधुकर पाटील आणि सुरेश रमेश पाटील यांच्या विरुद्ध भारतीय न्याय संहिता 2023 मधील कलम 316(5), 318(3), 335, 336(3), 340(2), 344 व 3(5) अन्वये गुन्हा रजिस्टर नंबर 17/2026 दाखल करण्यात आलाय. नंदुरबारचे पोलीस अधीक्षक श्रवण दत्तेस यांचे मार्गदर्शनाखाली आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत. या घटनेमुळे नवापुरात मोठी खळबळ उडाली असून ज्येष्ठ नागरिकांनी आर्थिक व्यवहार करताना सतर्क राहावे असे आवाहन पोलिसांकडून करण्यात आले आहे.
सर्व भारतीय स्टेट बँकेच्या ग्राहकांना नमस्कार. काल एक अतिशय गंभीर आणि म्हणजे आर्थिक स्वरूपाचा एक गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यामध्ये एकूण 1,39,15,000चा अपहार झाल्याचं आम्हाला आता कळलं आहे. तर त्या अपहारामध्ये बँकेचे निवृत्त कर्मचारी मधुकर नारायण पाटील आणि त्यांचे कुटुंबीय यांच्यावरती गुन्हा काल दाखल झाला आहे. तर भारतीय स्टेट बँक ही भारतातली अतिशय जुनी बँक आणि प्रत्येक ग्राहकाच्या विश्वासाची बँक आहे. या संदर्भात असला कुठल्याही बाबतीत कुठलाही गुन्हा घडणं, कुठलाही आर्थिक व्यवहार गैरव्यवहार होणं हे अतिशय गंभीर स्वरूपाचं आहे. अशी कुठलीही व्यवहार जर तुम्ही केलेले असतील तर त्या संदर्भात तुम्ही कृपया भारतीय स्टेट बँके शाखा नवापूर येथे संपर्क साधावा. तसेच आपण आपल्या केलेल्या सगळ्या व्यवहाराची योग्य ती तपासणी करून त्याचे प्रत्येक नोंद स्वतःजवळ ठेवा आणि आपल्याकडे कुठल्याही प्रकारची अशी काही आणखीन ॲडिशनल माहिती असली तर ती आपण लगेचच भारतीय स्टेट बँकेकडे येऊन ती या संदर्भात माहिती घ्या. काल घडलेली घटना ही जी आहे ही जरी म्हणजे एक 2020-21च्या कालखंडातली असली तरीसुद्धा त्याच्या पुढे मागे आणखीन आपल्याकडे जर काही बातम्या असतील किंवा काही माहिती हवी असल्यास तुम्ही लगेचच शाखेला संपर्क साधा. हा कालचा जो गुन्हा नोंद झालेली आहे पोलीस स्टेशनमध्ये, त्यामध्ये त्यांचे परस्पर जे काही व्यवहार झालेले आहेत, असे आणखीन कुठले परस्पर व्यवहार तुमचे इतर ग्राहकांचे सुद्धा जर झालेले असतील तर त्या संदर्भात सुद्धा तुम्ही शाखेमध्ये येऊन चौकशी करू शकता. माझी पुनश्च एकदा सर्व ग्राहकांना विनंती आहे की त्यांनी आपल्या सगळ्या व्यवहाराची योग्य ती नोंद वेळोवेळी घेत राहावी. धन्यवाद.